नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कलाकार कट्टा चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सध्या स्टार प्रवाहावर गाजत असलेल्या आणि प्रेक्षकांच्या मनात झपाट्याने स्थान मिळवलेल्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत कला या मुख्य भूमिकेत झळकणारी अभिनेत्री म्हणजेच Isha Keskar. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ईशाच्या संपूर्ण आयुष्याचा आणि तिच्या करिअर प्रवासाचा मागोवा घेणार आहोत. त्याआधी मराठी मालिकांमधील अशाच नव्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया ईशा केसकरच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काही खास गोष्टी. ईशाचं पूर्ण नाव ईशा नंदू केसकर आहे. तिचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पुणे येथे झाला. ईशाने सायकोलॉजीमध्ये ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आहे. तिला योगा आणि ट्रॅव्हलिंगची खूप आवड आहे. इन्स्टाग्रामवर तिचे सुमारे सात लाख फॉलोअर्स आहेत. शिक्षण पूर्ण केल्यानंतर ईशाने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. तिचा पहिला चित्रपट होता we on होऊन जाऊ दे. या चित्रपटात तिने सहकलाकाराची भूमिका साकारली आणि अभिनयाच्या प्रवासाची सुरुवात केली. तिला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली ती झी मराठीवरील सुपरहिट मालिका जय मल्हार मधून. या मालिकेत तिने बानूची भूमिका साकारली आणि त्या भूमिकेसाठी तिला अनेक पुरस्कार मिळाले. यानंतर ती माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत शनायाच्या भूमिकेत झळकली, जी प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस उतरली. तिने रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातही मुख्य भूमिका साकारली. यानंतर ती सरला एक कोटी या चित्रपटात झळकली आणि शेर शिवराय मध्ये मातोश्री सईबाईंची भूमिका साकारली. सध्या ती स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी मध्ये कलाच्या भूमिकेत दिसत आहे आणि तिचा हा अभिनयही प्रेक्षकांच्या मनाला भिडत आहे. ईशाचा जोडीदार ऋषी सक्सेना हा देखील मराठी मनोरंजन क्षेत्रातील ओळखीचा चेहरा आहे. ऋषीने काहे दिया परदेस या मालिकेसह अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. तुम्हाला ईशाने साकारलेला कोणता रोल सर्वात जास्त आवडला हे नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.